हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आजचा दिवस मला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर काल मी सोफ्याचे कवर कणी धुवून वाळवून ठेवलेले, पण हे दिवसभर गाद्या उन्हात ठेवलेल्या, रात्री तशाच कणी आणून ठेवल्या होत्या, कवर घातले नव्हते. म्हटलं ते स्पंज आहे की नाही फोमचं, तर ते थोडीशी त्यावर पण धूळ आहे, तर ते क्लीन करायचं होतं. पहिल्यांदा म्हटलं ओल्या कापडानं पुसायचं असं ठरवलं होतं. म्हटलं ओल्या कापडानं वरचंच फक्त निघणार, म्हणून म्हटलं व्हॅक्यूम क्लीनरनं कणी ते शोषून घ्यायचं, म्हणजे आज जर माती धूळ वगैरे असेल तर ते शोषून घेतं मशीन आणि धूळ निघून जाते ह्यासाठी. तर व्हॅक्यूम क्लीनर कसं मी काय रोज वापरत नाही, कधीतरीच असं वापरते. त्यामुळे त्याची एक तर एक पाईप सापडत नव्हती, ती सापडली. त्यानंतर कणी थोडंसं ते पुढचं जे ब्रश असतो का नाही तो पण सारखा निघत होता, त्यामुळे कणी ह्याने आले थोडंसं म्हटलं आले तर चार पाच गाद्या कणी क्लीन करून द्या, उरलेल्या मग मी केल्या. त्यानंतर मी जुने कवर तसेच ठेवले होते, त्यावरच मशीन फिरवून घेतलं, पण मशीननं कणी पूर्ण अशी धूळ निघून गेली. म्हणजे फोमचं पण ते बारीक बारीक असं बुरशीची कशी पावडर निघते तसं फोमचं पण बारीक बारीक अशी पावडर निघाली होती, ते सगळं मशीननं कणी शोषून घेतलं. म्हटलं ते केल्यानंतरच कवर घालायचं, तसंच कवर घातलं की फक्त वरच क्लीन होणार आणि आत तशीच धूळ राहणार. म्हणून म्हटलं एकच काम करायचं, वेळ लागला तर चालेल, पण अगदी नीटनेटकंच झालं पाहिजे. म्हणून मग रात्री ठेवलं होतं, कारण रात्री माझं जेवण वगैरे बाकीची कामं आवरायची बाकी होती, त्यामुळे मी इकडं बघितलं नव्हतं. तर आज सकाळ सकाळी पहिल्यांदा कणी तेच कामं करायला घेतली. म्हणजे म्हटलं झाडू फरशी वगैरे करायच्या अगोदर हे करायचं, व्यवस्थित लावायचं. तर ह्याने मदतीला आल्यामुळे कणी तोपर्यंत आज पाण्याचा दिवस होता, ह्याने थोड्याशा गाद्या करत तोपर्यंत मी पाणी भरलं, त्यांना थोडंसं केलं आणि त्यांनी ठेवून दिलं, कारण त्यांना पण आवरून जायचं होतं म्हणून. मग त्यानंतर मी पाणी वगैरे भरलं, त्यानंतर उरलेल्या गाद्या करायला घेतल्या. तर पहिल्यांदा मशीननेच कणी सगळी धूळ काढून घेतली, सगळ्या गाद्यांची काढून घेतली. त्यानंतर कवर घालायला सुरुवात केली. तर हे किरकोळ काम वाटलं होतं पटकन होईल, पण जवळजवळ कणी माझा पाऊण तास ह्याला गेला, कारण हे गादीचे कवर घालायला पण पहिल्यांदा लांबी रुंदी बघायला लागते, कुठल्या बाजूनं घालायचं, त्यानंतर सगळ्या बाजूने एकत्र करून कणी चेन लावायला, ह्या कामाला बराच वेळ गेला. मशीनने क्लीन करायला काही जास्त वेळ गेला नाही, पण कवर बसवायला जरा वेळ घेतला. पण हे गाद्याचे कवर कनी आताच धुवून घेतले, कारण पावसाळा आला आणि पाऊस लागला की नाही वाळत नाही आणि असं जरी घरात वाळवलं तरी कुबट वास येतो. उन्हात कसं असं कडकडीत वाळून निघतात, म्हणून म्हटलं की नाही कंटाळा करण्यात काहीच अर्थ नाही की नाही, एवढंच काम राहिलं तर ते पण करून घेऊया म्हणून. तर अशी जास्तीची कामं असतात की नाही त्यावेळी थोडीशी की नाही गडबड होते. त्यामुळे माझा आज अवतार पण बघितला असेल, आंघोळ केली तर तसाच आंबाडा बांधलेला तसाच होता, कारण कसं पाणी यायचं मग परत डबा असतो, नीलची सकाळची शाळा असते, त्यात हे जास्तीचं काम असं मग थोडीशी गडबड असते. त्यामुळं काय केस वगैरे काहीच विंचरत बसले नव्हते, फक्त आंबाडा बांधून ठेवला होता की नाही तसंच होतं आणि माझं काम चालू होतं. तर इथं कवर घालून झाल्यानंतर की नाही मी तशाच गाद्या एकमेकावर ठेवल्या होत्या, कारण ते खाली फोमची धूळ पडली होती. तर म्हटलं मशीननेच की नाही मी ती सगळी धूळ झाडून घेतली, त्यांना सगळं शोषून घेतलं. त्यानंतर मशीन वगैरे जिथल्या तिथं ठेवलं जागेवर, कारण ते काय मी रोज वापरत नाही, त्यामुळे असं ठेवून देते, कधी तरी लागलं तरच वापरते. तर आज सगळं घर कनी मी व्हॅक्यूम क्लीनरनंच झाडलं.
झाडून.
झाल्यानंतर कनी पुसून घेतलं होतं, किचन पुसलं होतं, दोन रूम पुसून झाल्या होत्या. आता हॉल आणि व्हरांडा वगैरे बाकी होता, तर म्हटलं हे व्हॅक्यूम क्लीनर वगैरे काढलेलं ते जिथल्या तिथं ठेवलं. त्यानंतर फरशा पुसून घेतल्या आणि त्यानंतर गाद्या अजून लावायच्या आहेत, म्हटलं फ पुसून घ्यायचं पहिल्यांदा, त्यानंतर कनी गाद्या लावून घ्यायच्या. तर हॉल पुसून घेतला, सगळं व्हरांडा वगैरे पुसून घेतला. त्यानंतर थोडंसं कसं आता पुसतानाच मी साहित्य वगैरे लावून घेते, टेबल आपला टिपाय, टी व्हीचा बेस वगैरे सगळं पुसून घेतलं, कारण नाही म्हटलं तरी कनी रोज धूळ असतेच, कुठून येते काय माहीत, पण असा थर साठलेला असतोच, त्यामुळं रोज त्यावर कनी कपडा फिरवायला लागतो. तर ते सगळं पुसून घेतलं. अजून फक्त किचनचा टेबल मला रिकामा करायचा आहे, तिथं थोडं थोडंसं डब्यामध्ये काय काय तरी ठेवलेलं आहे. त्यानंतर अजून मला नाचण्याचं पीठ दळून ठेवलेलं आहे, त्याची बरणी पण मी काल घासली होती, तर ते पीठ पण मला भरायचं बाकी होतं. त्यामुळे किचनचा टेबल मी तसाच ठेवला होता. म्हटलं खाली फरशीवर आणि करायला गेलं की ते पीठ सांडतंय आणि फरशा पुसल्यात, म्हणून म्हटलं टेबलवरच पहिल्यांदा सगळा पसारा करायचा, त्यानंतर सगळ्या शेवटी तो टेबल पुसून घ्यायचा. आज काम करताना की नाही थोडंसं कंटाळा येत होता. माझं कसं रुटीन होतं पहिलं, म्हणजे ज्यावेळी मी व्लॉग बनवाय नव्हते ना त्यावेळी कसं होतं, पहिल्यांदा गाणी लावायची होम थिएटरला किंवा एफ एम रेडिओला लावायची, त्यानंतर की नाही कामं आवरायला सुरुवात करायची. म्हणजे गाणी ऐकत ऐकत काम करायला कंटाळा पण यायचा नाही आणि फ्रेश पण वाटायचं, कारण घरात एकटीच असल्यामुळं कसं सॉन्ग ऐकत ऐकत भारी वाटायचं. आणि आता व्लॉग बनवायला चालू केल्यापासून की नाही ते मोबाईल शूटमध्ये जाते आणि ते होम थिएटरला एफ एम आता लागत नाही, काय माहीत त्याला काय असा सरळ पहिलं नीटनेटकं लागायचं, आता ते टी व्ही वगैरे जोडल्यामुळं की नाही त्याला ते होम थिएटरला एफ एम लागत नाही. आणि साधा एफ एम आहे तो जर लावायचा म्हटलं ना तर आता किचनमधून हॉलमध्ये गेलं, तिथून रूममध्ये गेलं ना तर एफ एम तो सोबत घेऊन जायचा, मग तिथं परत ती पिन लावायची, असं सगळं कटकट असते. त्यामुळे मग ते जास्त लावायला असं मन होत नाही. होम थिएटर लावलं कसं सगळ्या घरभर त्याचा आवाज येतो आणि काम करत फ्रेश वाटते. तर ते सगळं बंद झाल्यामुळं कनी काम करायला थोडंसं असं कंटाळवाणं वाटतं.
फरशा वगैरे पुसून झाल्यानंतर हातासरशी मी टॉयलेट बाथरूम पण वॉश करून घेतलं, कारण ते स्वच्छ झाल्याशिवाय आपली सगळी कामं पूर्ण झाल्यासारखे अजिबात वाटत नाही. तर अजून नाश्ता बनवायचा बाकी होता, पण मी हे कामं आवरत आवरत कनी माझं कुकर डाळ वगैरे करत होती. चपातीला पीठ मळून ठेवलेलं, चपात्या बनवायच्या बाकी होत्या. बाकी डाळ बटाटा मी फोडणीला टाकला होता. नुसती डाळ फोडणीला आमटी केली होती आणि डाळ बटाट्याची सुकी केली होती. त्यानंतर भाताचा कुकर पण लावला होता. म्हणजे ही बाकीची कामं आवरत आवरत मी तिकडे गॅसवर पण कनी थोडंसं फोडणीला टाकायची, शिजत टाकायची आणि मग इकडे यायचं, असं करत करत म्हणजे एकाच वेळेस आपली दोन्ही कामं आवरली जातात. पण सकाळ सकाळी कामं आवरायच्या नादात कनी मी एक विसरले. मी अगोदर काय ठरवलं होतं, आता व्हॅक्यूम क्लीनर बाहेर काढणारच आहे, तर ते दिवाणावरच्या गादीवरून पण मला फिरवून घ्यायचं होतं, कारण चार्ली वगैरे बसतोय आणि धूळ वगैरे तिथं पण त्या गादीवर कनी गेलेलं आहे. म्हणजे ती आता गादी ॲक्च्युली त्याला कनी अटॅच्ड आहे, त्याच्यावर एक गादी होती अशी दिवाणाचा परत असं खोलला ना की अजून एक अशी तेवढीच गादी होती, ती खराब झालेली आहे, त्यामुळे मी काय ते खोलत नाही, असं सोफ्यासारखंच कनी ठेवून दिलेलं आहे. आणि त्याला ती अटॅच्ड कनी गादी आहे, ती निघत नाही. तर त्याला वर कनी त्यावर पण ते मी क्लीनर फिरवायचं असं ठरवलं होतं आणि माझ्याकडे गडबडीत कशाने विसरून गेली. नंतर मी ह्या गाद्या बाकड्याच्या कनी लावताना माझ्या लक्षात आलं की अरे हे मशीन फिरवायला पाहिजे होतं. आता ते मी आता कारण फरशी पण पुसलेली होती, परत धूळ होणार म्हणून म्हटलं सकाळी झाडाच्या अगोदर कनी सकाळी परत एकदा व्हॅक्यूम क्लीनर काढूया आणि त्या दिवाणच्या गादीवरून एकदा फिरवून घेऊया, कारण ते कापडानं जरी पुसलं ना तर ते वरवरून निघतं आणि ते मशीननं कसं व्यवस्थित निघून जातं. तर हे बाकीची कामं आवरतोपर्यंत माझं जेवण पण तयार झालं होतं, म्हणजे फक्त चपाती लाटायच्या बाकी होत्या, बाकी भात डाळ डाळ बटाटा सगळं झालं होतं. मी टेबल थोडासा बाजूला सगळ्या शेवटी ठे केला. पहिल्यांदा देवपूजा करून घेतली, त्यानंतर चपात्या पण करून घेतल्या, कारण बारा वाजून गेले ना मग देवपूजा करता येत नाही, कारण देवपूजेची म्हणजे सेवा बारानंतर रुजू होत नाही असं म्हणतात. त्यामुळे टेबल मी स्वच्छ करायचा ठेवला, पहिल्यांदा देवपूजा करून घेतली, त्याच हातासरशी मी चपात्या पण लाटून घेतल्या. त्यानंतर इथं पीठ वगैरे कनी भरून ठेवलं. ह्या विक्सच्या गोळीचे बरणे एकदम बरणी घेतली होती, त्यातच मी कनी नाचण्याचं पीठ कसं थोडंसंच असते, कारण त्याचा का वापर जास्त होत नाही, कधीतरीच थालीपीठमध्ये घालायला किंवा आता गरमीचं आंबील करायची असते ना नाचण्याची, तर त्यावेळी किंवा कधीतरी संध्याकाळचं भाकरी गरम गरम करते, त्यामुळे थोडंसं पीठ असते. तर ह्या त्या बरणीत कनी मला काढून ठेवायचं होतं आणि त्याचं स्टिकर काढायचं माझ्या लक्षातच नव्हतं. आत्ता पीठ भरल्यानंतर म्हटलं अरे स्टिकर काढलं तरी चालते, बरणी छान दिसेल उलट ते स्टिकर काढल्यानंतर, म्हणून मी ते काढून टाकलं. त्यानंतर बरणी एकदम अशी पांढरी शुभ्र छान दिसत होती, ते इतके दिवस माझ्या लक्षातच नव्हतं, मी तसेच घासायची तसेच धुवून कनी वापरायला घ्यायची. चला तर हे पीठ आता भरून ठेवलं, त्यानंतर टेबल रिकामा केला. तर थोडंसं असं पसारा मांडून ठेवलाच होता. काय होतं टेबल रिकामा असला का नाही काय ना काहीतरी ठेवणं होतंच, नंतर ठेवायला नंतर ठेवायला असं कसं टेबलवर का नाही असं मांडून ठेवायला होतं. त्यामुळे दोन दिवसांना असं टेबल स्वच्छ केलं, टेबल पण बिचारा का नाही मोकळा श्वास घेऊ शकते. तर इथं आंबे खायला आणले होते, ते मी फ्रीजमध्ये ठेवलेत, म्हणजे जास्त असे पिकले की खराब होतात आणि ते खायला होत नाही. त्यानंतर टेबल झाल्यानंतर मी फ्रीजवरचं पण सगळं पुसून घेतलं, कारण खिडकीतून धूळ येते म्हणून.
त्यानंतर थोडीशी भांडी घासलेली होती ती लावून घेतली आणि अजून बाकी आता सगळं टेबलावरचे ते प्लॅस्टिकचे डबे वगैरे रिकामे केलेले ते, त्यानंतर चहाचे वगैरे जेवण केलेले काय ना काहीतरी भांडी पडली होती ती आवरायची होती. तर पहिल्यांदा भांडी घासून घेतली, जाळं बाजूला केलं आणि त्यानंतर ती सगळी भांडी घासून ओटा धुवून घेतला. कारण ओटा धुवून झाल्याशिवाय कामं सगळी आपली पूर्ण झाल्यासारखं वाटतच नाही, म्हणजे मनाला समाधान वाटत नाही. त्यामुळे सगळा ओट्यावरचा पसारा निघाला का नाही की एकदम फ्रेश, एकदम रिकामं रिकामं घर वाटतंय. तर हे बघा माझी सगळी कामं झालेले, भांडी ओटा वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि आता सगळ्या शेवटी मी नाश्ता बनवायला घेतलेला आहे. तुम्ही म्हणाले एवढ्या वेळानं सगळं आवरून कोणी नाश्ता होते करते काय, तर ही तर का नाही आता साडेनऊ वाजले होते. म्हणजे मी लवकर कामाला सुरुवात केल्यामुळं माझी बाकीची कामं सगळी लवकर आवरली, त्यामुळे म्हणून म्हटलं नाश्ता वेळानं केला मी. तर साडेनऊ वाजता नाश्ता उपीट केलं होतं मी आज रव्याचं, तर ते केलं आणि ते करत असताना मला चमचा काय काय प्लेट काढायची होती आणि चहाचा कप फोडला बघा. चला असं इथेच आपला व्लॉग आता बंद करू.